नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्रात Mahayuti चे भाजपच्या विचारांचे सरकार आहे. सरकारच्या विरोधात Rashtravadi congress Sharadchandr pawar गटाचे Madha लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील व माळशिरस विधानसभेचे Aam. उत्तमराव जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्यातील Garwad pati या ठिकाणी Rasta roko करण्यात आला आहे. त्यामुळे नीरा देवधरचं पाणी आता पेटलं आहे. तत्कालीन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व तत्कालीन आमदार Ram satpute यांनी नीरा देवधर प्रकल्पाचे पाणी माळशिरस तालुक्यातील बावीस गावांना मिळावे यासाठी प्रयत्न केल्याने अंतिम टप्प्यात नीरा देवधर पाण्याची योजना आली आहे. राष्ट्रवादीचे खासदार व आमदार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी राजकीय स्टंटबाजी करत आहेत, असा भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष व Nira-devdhar pani hakk samitiचे अध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी आरोप करून मोहिते पाटील यांची नीरा देवधर पाण्याच्या प्रश्नावर दुटप्पी भूमिका असल्याचे सांगितले आहे. Vijaysinh mohite patil उपमुख्यमंत्री पदापर्यंत गेलेले असताना दादांनी जर ठरवलं असतं तर पाणी आलं असतं, परंतु विजयदादांनी सुद्धा पाणी आणण्यासाठी प्रयत्न केले नाहीत. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये पंचेचाळीस वर्षांमध्ये पाणी का आलं नाही असा सवाल करून उपस्थित कार्यकर्त्यांच्या टाळ्या घेतल्या. मात्र बावीस गावातील शेतकऱ्यांमध्ये मोहिते पाटील यांच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. पाठीमागे मोहिते पाटील असणाऱ्या पक्षाचे सरकार असताना प्रश्न सोडवू शकले नाहीत, मात्र भाजपच्या विचाराचे सरकार आल्याने राजकीय स्टंटबाजी करून तालुक्यातील जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. यासाठी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तथा नीरा देवधर हक्क समितीचे अध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी baramati zatka कट्ट्यावर संपादक श्रीनिवास कदम पाटील यांच्याशी संवाद साधून नीरा देवधर प्रकल्पाची सविस्तर माहिती सांगितली आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात baramati zatka कट्ट्यावर बाळासाहेब सरगर काय म्हणतायत.
प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत आहे. आज खऱ्या अर्थानं माळशिरस तालुक्यामध्ये नीरा देवधरच्या पाण्यासाठीचा म्हणून हा गारवाड पाटीला Rasta roko झाला आणि सदरच्या रस्ता रोकोला Madha लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि माळशिरस विधानसभेचे Aam. उत्तमराव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा Rasta roko त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु खऱ्या अर्थानं ही नीरा देवधर प्रकल्प जे आहे हा कधीपासून आहे आणि त्याचा नेमका पूर्वीचा इतिहास काय आहे, त्याच्यासाठी संघर्ष काय झालेला आहे हे जाणून घेण्याकरता आपल्या baramati zatka कट्ट्यामध्ये ज्यांनी या नीरा देवधरसाठी संघर्ष केला आणि ते संघर्ष समितीचे अध्यक्ष आहेत आणि भाजपच्या किसान मोर्चाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष आहेत बाळासाहेब सरगर यांच्याकडूनच आज खरं ह्या Rasta rokoमध्ये काय झालं आणि पूर्वीची परिस्थिती काय होती आणि ह्याच्यामध्ये नेमकी मोहिते पाटलांची भूमिका काय होती त्याविषयी जाणून घेऊया. कारण गेली सत्तर वर्षे या माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांची सत्ता होती. त्यांच्या ह्याच्यामध्ये असताना ह्या निरा-देवधरच्या पाण्याच्या प्रश्नामध्ये काय नेमका त्यांचा संदर्भ आहे, योगदान किती आहे हे आपण जाणून घेऊया. आज आपल्या baramati zatka कट्ट्यामध्ये बाळासाहेब सरगर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं baramati zatka कट्ट्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते.
मला सांगा, तुम्ही निरा-देवधर संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून होता आणि आता सध्या भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आहे. पण आजचा हा जो मोर्चा होता नेमका सरकारच्या विरोधात होता का कसा होता?
हा आजचा मोर्चा त्यांनी जो आयोजित केला होता तर ते खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं असं मला वाटतं. आणि ज्या मोर्चाला लोकांना गोळा केलं होतं किंवा लोकं आली होती, मतदारसंघातीलच लोकं होती, बावीस गावातली संख्या कमी परंतु बाहेरची संख्या जास्त होती. आणि त्या मोर्चाला मी त्यांचं ते लाईव्ह पाहिलं. खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब यांनी जे बऱ्याच गोष्टीचा उहापोह त्या गोष्टीमध्ये केला की त्यांनी खासदार झाल्यापासून कोणाकोणाला भेटले, काय काय झालं, परंतु त्याच्या इतिहासामध्ये जर गेलं तर धरण काय ह्या पाच वर्षामध्ये झालं नाही. एकोणीसशे त्र्याऐंशी साली धरणाला खऱ्या अर्थानं मान्यता मिळाली आणि त्याचा डोंगरात अनेक वर्ष ते पेटतात की मोठे दादांनी त्याच्यावरती सही केली वगैरे वगैरे. परंतु त्याच्या पुढं ज्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं त्यावेळेचे उपमुख्यमंत्री गो कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी त्या धरणाचं भूमिपूजन केलं आणि नव्याण्णव साली धरण पूर्ण झालं. आणि पूर्ण झाल्यानंतर त्या धरणाच्या कालव्याचे कामं परत सरकार दोन हजारला बदललं. तत्पासून ते कामं दोन हजार चौदापर्यंत राज्यामध्ये पुन्हा Rashtravadi congress आणि काँग्रेसचं सरकार होतं. त्याच्या काळामध्ये आपल्या तालुक्याचे सुद्धा आमदार राष्ट्रवादीचेच होते. त्यांनी काय काय केलं किंवा त्या त्याला तुम्हाला मोर्चा काढावा असा का वाटला नाही, हा खरा माझा सवाल आहे. आणि हे पाणी जर कोण देत असेल तर ते भारतीय जनता पार्टीचं सरकारच पाणी देणार. आणि त्याच्यामध्ये त्यांनी दोन तीन गोष्टीचा उल्लेख केला की मी फाईल पुढे गेली, मी ह्या मंत्रालयात भेटलो वगैरे. परंतु ज्या वेळेला एक विधानसभेचे आमदार सातपुते साहेब यांनी खऱ्या अर्थानं हा प्रश्न विधानसभेच्या पटलावरती आणला, त्याच्यावरती कागदोपत्री काही असेल परंतु विधान भवनाच्या पटलावरती निरा-देवधर हा प्रश्न कधीच नव्हता. आणि त्यांनी तो आणल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या प्रश्नाला म्हणजे शासकीयदृष्ट्या जाग आली, वाचा फुटली आणि प्रशासनामध्ये त्याची हे झाली.
म्हणजे वाचा फुटली आणि पुढं सरकत गेला.
परंतु त्यांनी जे सांगितलं की दोन हजारच्या मध्ये दोन हजार पा सातला या धरणाची कामं होऊ नयेत, ती दोन हजार सात ते दोन हजार पाच वर्षे त्यांचं त्यांनी त्याचं स्टॅ म्हणजे त्याच्यावरती पुनर्गठन केलं ते की कॅनल जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत हे पाणी साठ टक्के निरा उजवा आणि निरा डावा चाळीस टक्के असं सोडण्याचा त्यांनी ठराव केला. तो सात ते बारा केला.
सात दोन हजार सात ते बारा, बारा ते सतरा, जरी दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टी सरकार आलं तरी परंतु दोन हजार सतरापर्यंत तो करार होता, कागदोपत्री करार होता, त्यामुळे त्याच्यावर काहीही कारवाई करता आली नाही. मग दोन हजार ज्यांनी ज्यांनी करार केला त्यावेळेला फलटण, मान, फलटण, माळशिरस, इंदापूर आणि बारामती ह्या तिन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते आणि त्यावेळेस मोहिते पाटील परिवार राष्ट्रवादीमध्ये होता. त्यावेळेस तुम्ही आंदोलन का केलं नाही? म्हणजे खरंच तुम्हाला पाण्याचा पुळका असेल तर मग आजचं जे आंदोलन तुम्ही करताय ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आंदोलन करताय आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचं षडयंत्र असेल तर आम्ही त्याला आमच्या जे जे आम्ही केले ते जनतेपर्यंत सांगण्याचा सातत्यानं प्रयत्न करू आणि एकही बाजू खोटी किती जरी सांगितली तर खरी वस्तुस्थिती आम्हाला सांगणं गरजेचं आहे. म्हणून मी आज या ठिकाणी तुम्हाला मुलाखत देतो.
मला सांगा, त्या खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी नेमकं भाषणामध्ये कोणते मुद्दे असे घेतले होते की?
की धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी सांगितलं की बाबा ती फाईल मी जलसंपदा विभागाकडून फा फायनान्स मिनिस्टरकडे घेऊन गेलो, फायनान्स मिनिस्टरकडून इकडे घेऊन आलो, असे दोन तीन वेळा त्यांनी ते तो उल्लेख केला. त्यांनी काही कागदं पण दाखवली. परंतु माझा खरा सवाल आहे की दोन ह्या सरकारच्या विरोधात तुम्ही काहीही कागद दाखवचाल, परंतु एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून दोन हजार चौदा तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यापर्यंत काय काय केलं हे खरं लोकांना सांगायला पाहिजे. आज तुम्ही म्हणता की पंचेचाळीस वर्ष झालं या भागाला पाणी आलं नाही, मग दोन हजार चौदापर्यंत राज्यामध्ये दो दोन हजार नव्या पंच्याण्णव ते नव्याण्णवचा मधला काप सोडता सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता होती आणि मोठे दादांनी जर मनात आणलं असतं तर एक वर्षाच्या आत कॅनल जर Ram satpute किंवा खासदार रणजितसिंह निंबाळकर एका वर्षात पाणी म्हणजे पाण्याचं टेंडर काढू शकतो तर दादा उपमुख्यमंत्री होते, त्यांनी त्यावेळेला का काढलं नाही? हा खरा त्याच्यामधली हे आहे आणि मग त्यांनी त्यावेळेला करायला पाहिजे होतं असं सामान्य माणसाचं मत आहे. आणि त्यामुळं ह्या प्रश्न जर विधा भारतीय जनता पार्टी सोडवत असेल तर लोकांना सुद्धा खात्री झाली की विधान भवनाच्या पटलावरती सातपुते साहेबांनी तो प्रश्न मांडल्यानंतर त्या बावीस गावातल्या एकाही गावातून नाही तर सगळ्या गावातून सातपुते यांना लीड दिलं. कारण लोकांना वाटत होतं की जसं आता मराठा आरक्षणाचा प्रश्न कोणी सोडवला, जरी देवेंद्र फडणवीसला नावं ठेवली तरी प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडवला, तसं नीरा देवधरचा प्रश्न कुणीही काय म्हणलं तरी येत्या पाच वर्षाच्या कालावधीत ते पाणी हे शिंगोर्णीच्या शेतापर्यंत येणार आणि भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीस सोडवणार असा आत्मविश्वास सुद्धा आम्हाला आहे. आणि त्यांनी सांगितलं की मध्यंतरी एक ही बावीस गावं बावीस गावं तुम्ही जर त्याची प्रमा बघितली तर ते फक्त आज चौदा गावाचा समावेश होता. मग तुम्ही दहा पंचवीस वर्ष सत्तेत असताना राहिलेल्या गावाचा समावेश का केला नाही? तो समावेश करण्यासाठी Ram satpute किंवा रणजितसिंह निंबाळकर यांनाच का भाग घ्यावा लागला? तुम्हाला जर पुळकाच असता तर ब बचेरी, शिंगोर्णी, सुळेवाडी ह्या गावाचा समावेश त्या काळात का झाला नाही? हा खरा. मध्यच्या काळामध्ये आम्ही आंदोलन करत असताना शिवराज पुकळेंनी त्या गावाला एकत्र करून काही आंदोलन सुद्धा केली. त्यांचं कौतुक आहे की बाबा उर्वरित गावासाठी त्यांना आंदोलन क करत होते, मग ती गावं त्यावेळेला समाविष्ट झाली. त्याच्या अगोदर बावीस गाव आज तुम्ही म्हणताय, पण खऱ्या अर्थानं त्याच्या प्रॉस्पेक्टमध्ये चौदाच गावाचा समावेश आहे. मग राहिलेल्या गावाचा समावेश पंचवीस वर्षात का झाला नाही हा खरा सवाल आहे त्याच्या मागचा.
आता खरं मागचं अधिवेशन झालं लोकसभेला, खासदार बी तिथं उपस्थित होते. हे मागच्या खासदारांनी हा प्रश्न जे आहे हा लोकसभेमध्ये मांडला मांडला होता का?
हां, नाही, ह्या प्रश्नाला म्हणजे निरा-देवधर हा खरा प्रश्न, निरा-देवधर धरण झाल्यानंतर सुद्धा म्हणजे अडगळीला पडलं होतं, परंतु कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकर यांनी त्यावेळेला संघर्ष मोर्चा मोठा काढला होता चालत, आणि त्यापासून त्या प्रश्नाला खरी वाचा फुटली. आणि नुसता प्रश्न खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रश्न मांडला नाही साहेब, तर हे धरण कसं होतंय आणि ते पाणी कसं यायचं साठी केंद्रीय जल आयोग मंत्री त्यांना हवाई पाहणी केली आणि ती तुम्ही प्रत्येक पेपरला बातमी होती की त्या पाहणीमधून त्यांनी पाण्याचं नुसतं स्ट्रक्चर नाही तर ऑडिट केलं, पाणी कसं येतं ते दाखवलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनामध्ये एकोणचाळीसशे रुपयाच्या एकोणचाळीसशे कोटी रुपयाच्या प्रशासकीय मान्यता मंजूर मान्यता दिली, म्हणजे त्या कामाला मान्यता दिली, वा वाढीव मान्यता. एवढं काम त्यांनी केलं आणि त्यांनी जे केलंय नुसतं काम थांबलं नाही, म्हणजे नुसती मान्यता दिलीच नाही तर काम ही शेवटी एकदम असं पाणी काय अचानक हवेतून येणार नाही, पाणी जमिनीवरूनच येणार. आता फलटणच्या काही भाग एकशे पस्तीसपर्यंत पाणी आले किलोमीटरपर्यंत. पुढचा टप्पा आहे तो जर कामाचं पूर्ण झालं तर पुढच्या टप्प्यात आपल्यापर्यंत पाणी येईल. आता प्रत्येकांना काय वाटतंय मग टेल टू हेड, मग पाणी बचेरीपासून भोरला जाणार नाही, भोरपासूनच बचेरीला येणार आहे आणि मधला गॅप राहिला ते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये ह्या सरकारच्या काळामध्ये ते पाणी आपल्याला आलेलं दिसत. आणि दुसरा प्रश्न त्यांनी सांगितलं की पाणी प दोन म्हणजे आपल्या भागाला एक पंचेचाळीस वर्ष वंचित का ठेवलं, तर दोन हजार नऊ साली राज्याचे उप गृह ग्रामविकास मंत्री Vijaysinh mohite patil यांनी त्यांच्या दालनामध्ये एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीला चौदा गावातील सरपंच होते आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्हाला पाणी नको, आमची जमीन पाहिजे. आणि त्यावेळेला आठ एकराच्या वरचा जो स्लॅब होता तो उठला गेला आणि लोकांच्या खरेदी वगैरे होत नव्हत्या, त्या खरेदी सुरू झाल्या. एकीकडे तुम्ही सांगताय पा पाणी नको, दुसरीकडे म्हणताय पाणी पंचेचाळीस वर्षे का आलं नाही. हा विरोधाभास लोकांच्या लक्षात आणायचं हे खऱ्या अर्थानं म्हणजे लोकांना लक्षात आलं पाहिजे किंवा लक्षात आणून द्यायची गरज आहे. फक्त हे भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचं षडयंत्र आणि ते आम्ही कदापि चालू देणार नाही.
बरं, हा जे आता निरा देवधरच्या कमाडमधली जी गावं आहे ती त्या शेतकरी म्हणून काय भावना आहे त्या खरं तुमच्या?
लोकांना काय, शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांना पाणी पाहिजे आणि पाण्याला काय पक्ष नसतो. लोकांचं जीवनमान उंचावं, कॅनलच्या खाली गेलं तर लोकांचं जीवनमान, लोकांची शेती बघितल्यानंतर आपणाला पण वाटतं, परंतु लोकांना आज ज्या ज्या वेळेला ह्या जे मागील पाच वर्षाच्या कालामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख, तर सातपुते साहेब काही नव्हते, चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये त्यांनी सामान्य शेतकऱ्यांना घेऊन दोन वेळा मंत्रालयामध्ये जलसंपदा विभागाची बैठक लावली होती आणि पालकमंत्र्यांना त्यांनी त्यांनी काम केलं. आणि त्यामुळे तिथून ज्यावेळेस नात्यापुत्याला देवेंद्र फडणवीस साहेब आलते त्यावेळेस शेतकरी रस्त्यावर उभा असताना त्यांनी गाडीतून उतरून शेतकऱ्यांशी संवाद साधला.
की बाबा तुमचा प्रश्न काय आहे, आणि त्यावेळेला त्यांनी पाणी आणायची ही गरज त्यांनी त्यावेळेस लक्षात घेतल्यानंतर पाणी त्या वरल्या भागामध्ये माळींची घटना जशी घडली, जमीन भुसभुशीत आहे, पाणी असं आणलं तर तिथे नापिकी होत होती आणि तिथल्या लोकांचा कॅनलला विरोध होता. सरकारनं चौदामध्ये झालं असतं, परंतु त्यांनी शेतकऱ्यांचा विरोध होता की पाणीने झेल लागल्यामुळे शेती पिकत नव्हती, तर त्यांनी बंद पाईपलाईन पाणी आणण्याचा इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर करून पाणी द्यायची संकल्पना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचीच होती. आणि आज लोकांना काय झालं की हे सगळं आज सोशल मीडिया ॲक्टिव्ह आहे, पत्रकारिता, त्याच्यामुळे लोकांना माहीत झाले की पाणी सरकार आणतं आणि तुम्ही त्याचा परिणाम विधानसभेला आणि लोकसभेला बघितला की लोकांना जरी तुमच्या एकत्रीकरणाला लोक बोलत नसले तर पण मतपेटीत द्यायची वेळ त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या मागे ठाम राहते आणि काम ज्यांनी कुणी काम केलंय त्याचा वाटा लोक दिल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही पहिल्यांदा बोलताना सांगितलं की हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदरची ही Rasta rokoची स्टंटबाजी आहे. म्हणजे आजच्या त्यांनी Rasta rokoतून राष्ट्रवादीच्या खासदारांनी आमदारांनी काय साध्य केलं?
नाही, आता इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांनी काय साध्य केलं म्हणण्यापेक्षा आता त्यांच्यावरती बोलण्यापेक्षा की लोकांना आम्ही विधानसभेची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आल्यानंतर सुद्धा आमच्यात काय जे काय मधल्या काळात वावड्या उठत होते की कोण कुठं जाईल, तरी पण त्यांनी कसं का होईना पण आम्ही अजून एकच आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा सातत्यानं चालू आहे. आणि लोकांना तेवढ्यासाठीच जर बावीस गावाची मागे यात्रा काढली होती त्याचं आपण स्वागतही केलं. म्हणजे जसं आरक्षणाला लोक जातात, मुद्दा काही असेल, परंतु आज तुम्ही दोघं एकत्र येऊन तालुक्यातले लोक बोलवायची काही गरज नव्हती Rasta rokoला. खरं पाणी कोणाला पाहिजे होतं? बावीस गावातल्या लोकांना. बावीस गावातले लोक जर तिथं आले असती, तुम्ही आता सोशल मीडियावर बघतोय सगळ्या गावचे पुढारी सरपंच वगैरे घेऊन त्यांनी ते खऱ्या अर्थानं आंदोलन
म्हणजे शेतकऱ्यांपेक्षा कार्यकर्तेच गोळा केले.
शेतकरी आणि कार्यकर्ते तिथं एकत्र करून की आता आपल्याला निवडणूक लढवायसाठी आपण सगळी एक विचारानं राहतोय. पाणी हा ते का आजच्या ह्याच्यामध्ये पाणी एक दोन नंबरला आहे आणि सरकारला अल्टिमेटम, सरकार अल्टिमेटम घेत नाही कधी. हे जर अल्टिमेटम द्यायचं होतं नव्वद दिवस तीस दिवस तर मागं दिलं पाहिजे होतं. ज्यावेळेस जलसंपदा राष्ट्रवादी सरकार त्यावेळेस तुम्ही काय दिलं नाही? अल्टिमेटम फक्त भाजपला द्यायचं आणि जेणेकरून भारतीय जनता पार्टीची जन जनसामान्यामधली वाढणारी क्रेज कशी कमी करता येईल यासाठी चाललेला केवळीवाना प्रयत्न आहे. परंतु लोकांना फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच पाणी देऊ शकते हे सरकारवरती विश्वास आहे, देवाभावावरती विश्वास आहे. हे तालुक्यातील प्रश्न मांडणारे सातपुते साहेब असतील, ज रणजितदादा निंबाळकर असतील, ह्या त्यांच्यावरती विश्वास आहे, जयकुमार गोरे भावावरती विश्वास आहे. त्यामुळे लोक त्यांच्या ठाम मागे राहतील. आणि परवाच्या दिवशी नुसतं निरा देवधरवरती आम्ही थांबलो नाही, तर जयकुमार गोरे यांनी सांगितलं की मा तुम्ही होता रेडे भाब आणि फरतडी ह्या गावाला आम्ही जई कटापुरतं सुद्धा पाणी देऊ. म्हणजे तुम्ही नुसतं निरा देवधरकडे लोकांना डायव्हर्जन करू नका, तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची जीवनामध्ये क्रांती करायची असेल तर जई कटापुरतं सुद्धा एक्झिस्ट पाणी आम्हाला कसं येईल यासाठी आम्ही जयाभावाच्या सुद्धा संपर्कात आहोत, ते आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याला राजकारणाची घेणार नाही.
तर तुमच्या बोलण्यामधून पहिल्यांदा खरं उपमुख्यमंत्री Vijaysinh mohite patil असताना त्यांनी खऱ्या अर्थानं पाणी नको परंतु आमच्या जमीन वाचल्या पाहिजे त्या असा मुद्दा केला. म्हणजे त्या काळात सुद्धा विजयदादांचं खऱ्या अर्थानं ह्या पाण्यासाठी प्रयत्न नव्हते. आता हे खासदार धैर्यशील मोहिते पाटील झालेले, मग हे आजची जी रास्ता रोकोची आहे म्हणजे निव्वळ स्टंटबाजी म्हणायचं.
नाही, आता काय राहिले थोडे खासदार, म्हणजे असणाऱ्यांना बी त्यातून ह्या सात जणांमध्ये मी किती काम करतो हे दाखवायसाठी चाललेला प्रयत्न असेल. म्हणजे राष्ट्रवादीच्या खासदारामध्ये सुद्धा कोण भाजपच्या संपर्कात आहे, कोण नाही, काय नाही हे दिसतंय. तर आम्ही सरकारवरती टीका करतोय हे दाखवण्यासाठी कदाचित त्यांनी ते केलं असेल. परंतु जर खरंच पाणी पाहिजे असतं तर मग मागचा इतिहास, मागच्या इतिहासावर सुद्धा तुम्ही बोलायला पाहिजे होतं. नुसत्या पाच पाच वर्षाच्या कालावधीमध्ये न बोलता पंचेचाळीस वर्ष अंधारात ठेवलं म्हणतात, मग पंचेचाळीस वर्षाचा इतिहास ते जनतेसमोर मांडायला पाहिजे होतं की भलं पवारांनी पाणी अडवलं, आणखीन कोणी अडवलं, रामराजांनी येऊन दिलं नाही, त्यांची सुद्धा नावं घ्यायला पाहिजे ना. खरंच तुम्हाला जनतेच्या प्रश्नाची म्हणजे जनतेविषयी आस्था आहे तर ह्या लोकांनी अडवलं हे तुम्ही त्यावेळचे व्हिडिओ सुद्धा रामराजाची व्हायरल झाले, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही बोलायला पाहिजे ना. फक्त सरकारचं करायचं काय हेच बोलून फक्त सरकारला टार्गेट करायचं आणि लोकांची जी मानसिकता भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करण्याची त्याच्यामध्ये डिस्टर्ब कसा करतील यासाठी चाललेला प्रयत्न होता.
पण आता हे गेल्या पाच वर्षामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तत्कालीन खासदार असताना त्यांनी लोकसभेमध्ये हा Nira-देवधरचा प्रश्न मांडला होता, विधानसभेमध्ये तत्कालीन आमदार Ram satpute यांनी मांडला होता. आज ते सत्तेत नाहीत, परंतु राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भाजपच्या विचाराचं सरकार आहे. तुम्ही आज संघर्ष समितीचा अध्यक्ष आहे किंवा भाजपचा एक पदाधिकारी म्हणून आहे, मग आज खरी Nira-देवधरची प्रकल्प पाण्याचं जे आहे ते जे आता काय म्हणजे कुठपर्यंत ती स्टेज आलेली आहे?
नाही, पाण्याची स्टेज खासदार साहेबांच्या मतदारसंघामध्ये पाणी म्हणजे फलटण तालुक्यामध्ये पाणी आले. आता पाणी फलटणच्या बाउंड्रीपासून एक पाच एक किलोमीटर माळशिरसमध्ये सुद्धा त्यांच्या जी सांगितले पंच्याऐंशी ते एकशे पस्तीस अंतराप्रमाणे ते माळशिरसच्या बाउंड्रीवरती किंवा माळशिरसमध्ये येऊ येईल पाणी, पण त्याच्या पुढं पाणी जायचं असेल तर त्याची निविदा निघत. आणि खासदार साहेबांनी तुम्ही सांगितले, तुम्ही तो बऱ्याच वेळा त्यांची मुलाखत घेतली की मी खासदार म्हणून जे काम करतोय, सरकार म्हणून काम करतोय, आज त्यांना पाण्याची तिथपर्यंत गरज संपली आहे. म्हणजे फलटण तालुका सुजलम सुफलम झाला, तालुक्याला खरी गरज आपल्या माळशिरस तालुक्याला Nira-देवधरच्या पाण्याची गरज आहे. आणि Nira-देवधरच्या पाण्याची गरज असताना खऱ्या अर्थानं ते पाणी पुढं आणायचं असेल तर सरकार दरबारी आपला माणूस तिथं पाहिजे होता, तो दुर्दैवानं नाही. म्हणजे विधान भवनामध्ये कानात सांगून प्रश्न सोडवायला आपला भारतीय जनता पार्टीचा आमदार पाहिजे होता, तो नसल्यानं का का कालावधी ज्यादा लागेल, परंतु पाच वर्षामध्ये पाणी ह्या शिवारात येईल एवढं मी नक्की सांगतो.
आता हे तुम्ही सांगताय पक्षाचं, हे खासदार आमदारांचा जे प्रयत्न जे आहे हे कशासाठी आहे नेमकं, ह्यांना ह्याच्यातून काय साध्य करायचं आहे?
आता कसं आहे, काहीतरी लोकांना दाखवावं लागेल की भारतीय जन म्हणजे आपण Rashtravadi congress पक्षातनं बी कोण कोणापेक्षा जास्त आहे, मी किती प्रयत्न करतोय, मी किती प्रयत्न करतोय, आणि लोकांना सांगून म्हणजे गावगाव दौरा करायची, ते दोन दिवसामध्ये दौरा करून लोक गोळा करून सांगणं म्हणजे आता कसं आहे, लोकांची मानसिकता बदलली, सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं वातावरण आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा आपण जर काय वेगळं केलं तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत हे दाखवण्यासाठी लोक गोळा करून त्यांनी केलेला हा प्रयत्न आहे.
आता शेवटचा प्रश्न तुम्हाला खरं की हे जे तुम्ही लढा उभा केलेला होता निरा देवधरचा संघर्ष समितीचा, आज हे पूर्णत्वाकडे जात आहे, वाटचाल सुरू आहे. थोड्या दिवसात तुम्ही म्हणताय की माळशिरसच्या सुद्धा या सोळा गावाला आता त्याची बावीस गावं झाली, हे पाणी मिळणार. एक संघर्ष समिती आणि शेतकरी म्हणून खरं काय तुमच्या त्या भावना आहेत? कारण माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये दुष्काळी आहे, अनेक जण त्या पाणी नसल्यामुळं तिथली शेती मोठी असून सुद्धा बागायत नाही आणि तिथले बरेचसे स्थलांतरित मेंढराच्या उद्योगाने असतील किंवा बाहेर गेलेले इथे. शेतकरी म्हणून तुमची खरं काय भावना आहे? खरं
खरं कशा म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये पाणी हे जीवन असतं आणि जर निरा देवधरचं पाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलं तर त्याची माळरानावरती जेव्हा शेती हिरवागार शालू नेसून उभी राहील त्यावेळेस ज्यांनी अनेक वर्ष माझ्या शेतामध्ये ऊस पिकल, माझ्या शेतामध्ये डाळिंब पिकल, ते पाणी त्याच्या शेतामध्ये ज्यावेळेस त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसते, आनंद अश्रू, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण पाच वर्षाने अनेक वर्ष केलेला संघर्ष खऱ्या अर्थानं कामी आला. आणि त्यावेळेला ह्या माळशिरस तालुक्यामध्ये शंभू महादेवाच्या पायथ्याशी असणारा हा सुजलम ज्यावेळेस डोंगरावरनं आपण त्या महादेवाच्या शिखरावरनं बघू त्यावेळेस उजाड माळरान दिसता, हिरवीगार शेती दिसेल, त्यावेळेस ती खऱ्या अर्थानं एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून किंवा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जो आनंद असेल तो आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा आनंद असेल असा मला आत्मविश्वास आहे.
आपण पाहिलं की निरा देवधर संघर्ष समितीचे अध्यक्ष आहेत आणि भाजपा किसान मोर्चाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी विस्तृतपणानं खऱ्या अर्थानं पूर्वीपासूनचा जी निरा-देवधर संघर्ष समितीचा कशा पद्धतीनं सुरुवात होती आणि आता सध्या कशा आलेला आहे, आजचा जो Rasta roko झाला हा खऱ्या अर्थानं सरकारच्या विरोधामध्ये एक काहीतरी आपण करतोय ही खासदार आणि आमदारांना दाखवायचं होतं. आणि ह्याच्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील खासदार यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा सुद्धा समाचार आता बाळासाहेबांनी खऱ्या अर्थाने घेतलेला आहे की पंचेचाळीस वर्षामध्ये नाही, सत्तर वर्षामध्ये त्यांच्या घरामध्ये सत्ता असताना सुद्धा त्यांनी मनात आणलं असतं तर पाठीमागच झालं असतं, असा सुद्धा त्यांचा आरोप आहे. खऱ्या अर्थानं निश्चितपणे जे काय बाळासाहेबांनी विस्तृतपणे निरा-देवधरच्या ह्या पाण्याविषयीचं आणि आता कधी येणार आहे, खऱ्या अर्थानं स्वर्गीय लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकरांच्या पासूनचा संघर्ष हा निरा देवधरचा सुरू झालेला आहे. सुदैवानं त्यांचेच चिरंजीव या Madha लोकसभेचं प्रतिनिधित्व पाच वर्षे केलं, त्यांनीसुद्धा लोकसभेमध्ये प्रश्न मांडला. या माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार तत्कालीन आमदार Ram satpute यांनीसुद्धा विधानभवनात प्रश्न हा मांडल्यानंतर खऱ्या अर्थानं या प्रकल्पाला गती आली आणि आज पूर्णत्वाकडे खऱ्या अर्थानं एक शेतकरी म्हणून त्या संघर्ष समितीचे अध्यक्ष आहेत आणि भाजपचे पदाधिकारी आहेत, त्यांनी अतिशय विस्तृत अशी माहिती खऱ्या अर्थानं सर्व प्रेक्षकांना सांगितलेली आहे. त्यामुळं याविषयी ज्यांना खऱ्या अर्थानं तळमळ होती ते आपल्या या baramati zatka कट्ट्यावर आलेत आणि त्यांचं आम्ही baramati zatka कट्टा परिवाराचे संपादक श्रीनिवास कदम पाटील आपलं अभिनंदन करतो आणि आपल्या ज्या काय भावना प्रतिक्रिया आहे समाजा माध्यमातून आम्ही पोचवू.
Thank you.
आपला आलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.